इच्छापूर्तीसाठी स्वामींची ही सेवा करा, तुम्हाला लगेच अनुभव येईल. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थांनी स्वतः सांगितलेली अशी एक सेवा सांगणार आहे, जी सेवा जर श्रद्धेने, नियमाने आणि विश्वासाने केली तर स्वामी कधीच भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. ही सेवा कोणत्याही मोठ्या खर्चाची नाही. कोणत्याही मंत्र मंत्रतंत्राची नाही. फक्त मनाची शुद्धता, श्रद्धा आणि संयम हवा. जर तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, लग्न अडले असेल, नोकरी मिळत नसेल, आर्थिक अडचणी असतील, घरात सतत कलह होत असेल, आजारीपणा सुटत नसेल तर ही सेवा एकदा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ काय सांगतात? श्री स्वामी समर्थ काय सांगतात? गुरुचरित्रात एक वचन येते, भावे जे मागसी ते मी देईन, पण अधीर होऊ नकोस. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मी भक्ताची परीक्षा घेतो, पण कधीच त्याची उपेक्षा करत नाही. आपण मात्र लवकर हार मानतो. ही सेवा नेमकी काय आहे? ही सेवा आहे सात दिवसांची स्वामी सेवा आणि नामस्मरण. सेवा सुरू करण्यापूर्वी नियम: शक्यतो मंगळवार किंवा गुरुवारी निवडा. सेवा काळामध्ये मन, वाणी, आचार शुद्ध ठेवा. मांस मद्य खायचे टाळा. रोज एकाच वेळी सेवा करा. सेवा गुप्त ठेवा, सगळ्यांना सांगू नका. सेवेची संपूर्ण पद्धत: रोज सकाळी किंवा संध्याकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा लावावा. हात जोडून म्हणा, श्री स्वामी समर्थ. अकरा वेळेस हे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जर माळ असेल तर एकशे आठ वेळा तुम्ही नामस्मरण करा. रोज गुरुचरित्रातील एक अध्याय वाचा किंवा ऐका. किमान पाच मिनिटे तरी स्वामी लीलांचे स्मरण करा. स्वामींशी बोलायचं तर जसं आईवडिलांशी बोललो तसं बोलायचं आणि त्यांना म्हणा, स्वामी, मला काय हवं आहे ते तुम्हाला माहीत आहे. माझ्या बुद्धीप्रमाणे नाही, तुमच्या इच्छेप्रमाणे योग्य ते मला द्या. मला सहनशक्ती द्या आणि विश्वास द्या. आणि इच्छा मनातल्या मनात सांगा, मोठ्याने सांगू नका. सात दिवसात काय अनुभव येतो? स्वामी लगेच चमत्कार करत नाहीत, पण संकेत मात्र नक्कीच देतात. मन शांत होऊ लागतं, भीती कमी होते, अचानक मार्ग सापडतो. सापडतो, योग्य व्यक्ती भेटते, अडकलेले काम हालचाल करू लागतात. हेच स्वामींचे उत्तर असतं. एक खरी कथा मी सांगते. एक भक्तीण होती, सतत म्हणायची. एक भक्तीण होती, सतत म्हणायची, मी सेवा करते पण काहीच होत नाही. स्वामींनी तिला स्वप्नात सांगितलं, तू सेवा करतेस पण माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवत नाहीस. ती धसाधसा रडली. तिने सेवा केली, अपेक्षा सोडून. तीन आठवड्यात अडकलेलं काम कोणत्याही प्रयत्नाशिवाय तिचं पूर्ण झालं. स्वामींचा एक गुपित संदेश आहे. श्री स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या भक्ताला मी देतोच, पण त्याआधी त्याचं मन मी तयार करतो. म्हणून उशीर म्हणजे नकार नाही, उशीर होतो.
महत्त्वाची सूचना एक सांगते, सेवा करताना घाई अजिबात करू नका. लगेच हवं असा हट्ट करू नका. शंका मनात येऊ देऊ नका. श्रद्धा ठेवा, स्वामी स्वतः मार्ग काढतात. जर तुम्ही ही सेवा श्रद्धेने केली तर एक दिवस नक्की म्हणाल, स्वामी तुम्ही माझं ऐकलं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मनात स्वामींचं नाव ठेवा आणि कमेंटमध्ये एक शब्द लिहा, श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्यावर कृपा करतील. श्री स्वामी समर्थ. इच्छापूर्तीसाठी स्वामींची ही सेवा नक्की करा. सेवा करताना येणाऱ्या अडचणी, संकेत आणि स्वामींची परीक्षा पहा. हा मुद्दा बघा. जर तुम्ही मागील भाग ऐकला असेल तर सेवा सुरू केली असेल तर एक गोष्ट तुमच्या लक्षात नक्कीच आली असेल. सेवा सुरू केल्यानंतर अचानक अडचणी वाढतात, मन विचलित होतं, आळस येतो, कधी कधी वाटतं ही सेवा सोडून द्यावी. पण लक्षात ठेवा, ही अडचण नाही, स्वामींची परीक्षा असते. सेवा सुरू केल्यावर असे का होते? गुरुचरित्रात स्पष्ट सांगितलं आहे, गुरुकृपा होण्याआधी भक्ताची स्थिरता तपासली जाते. स्वामी बघतात, हा भक्त खरंच माझ्यावर विश्वास ठेवतोय का, की फक्त गरज असताना माझ्याकडे आलाय. सेवा करताना येणाऱ्या पाच मुख्य अडचणी कोणत्या? मनामध्ये वाईट विचार येतात. सेवा बसताच निरनिराळे विचार येतात. जुने राग, भीती, आठवणी, भूतकाळ डोक्यात येतो. घाबरू नका, हे मनशुद्धी होण्याची प्रक्रिया आहे. दुसरं म्हणजे झोप येणे, आळस येणे. सेवेच्या वेळी झोप येते, काम वाढल्यासारखं वाटतं. स्वामी म्हणतात, ज्या ठिकाणी नाम आहे तिथे आळस टिकतच नाही. थोडा वेळ वाढवा, पण सेवा सोडू नका. घरातून विरोध होणे. कोणी म्हणतं हे सगळं व्यर्थ आहे, देव काही देत नाही. लक्षात ठेवा, स्वामींची सेवा एकांतात फुलते. वाद करू नका, शांत राहा. चौथे, शंका निर्माण होणे. माझी इच्छा पूर्ण होईल का? इतके दिवस झाले, काहीच होत नाही. हे सर्वात मोठं संकट आहे. शंका म्हणजे कृपेचं दार बंद करणं. पाचवी अडचण म्हणजे इच्छा बदलल्यासारखी वाटणे. ज्या इच्छेसाठी सेवा केली तीच इच्छा नकोशी वाटू लागणे. हा फार मोठा संकेत आहे, स्वामी तुम्हाला योग्य दिशा दाखवत आहेत. स्वामी संकेत कसे देतात? सेवेच्या काळात अचानक स्वामींचं नाव कानावर पडणं, एखादा व्हिडिओ अचानक स्वामींचा समोर येणं, एखादं वाक्य मनाला टोचतं, स्वप्नात स्वामी दिसतात, मनात अचानक धीर येतो. हे सगळं योगायोग नाही, ही स्वामींची उपस्थिती आहे. एक सत्यकथा सांगायची झाली तर परीक्षा आणि कृपा. एक भक्त सतत सात दिवस सेवा करत होता. सहाव्या दिवशी त्याचं मोठं नुकसान झालं. तो रडत म्हणाला, स्वामी, मी सेवा करतो तरी हे का? त्याचं रात्री स्वप्नात आवाज आला, मी जे काढून घेतलं ते तुला पुढचं मोठं संकट वाचवण्यासाठी होतं. काही दिवसांनी त्याला कळालं, स्वामींनी त्याला मोठ्या फसवणुकीपासून वाचवलं होतं. सेवा पूर्ण झाल्यावर काय करायचं? सेवा संपल्यावर लगेच काही देवाकडे मागू नका. फक्त म्हणा, स्वामी, जे योग्य असेल तेच माझ्यासाठी करा. यानंतर सेवा थांबवू नका. रोज किमान एकदा श्री स्वामी समर्थ म्हणा. विश्वासाने जप करा. सगळ्यात मोठं रहस्य, स्वामी इच्छा पूर्ण करत नाहीत, तर ते भक्ताचं जीवन सुधारतात.
इच्छा पूर्ण झाली तर ते बोनस असतो बरं का. जर सेवा करताना तुम्ही अडखळत असाल तर समजा स्वामी अगदी तुमच्या जवळच आहेत. हा भाग मनापासून ऐका. मनात एक वाक्य ठेवा, स्वामी जाणतात, स्वामी करतीलच. हा मुद्दा झाला इच्छापूर्ती स्वामींची ही सेवा. आता हा मुद्दा पहा, इच्छा पूर्ण का होत नाही? स्वामींचं खरं उत्तर ऐका. खूप जण मनात एकच प्रश्न घेऊन सेवा करतात, मी इतकी सेवा केली, नियम पाळले, तरी माझी इच्छा का पूर्ण होत नाही बरं? आज या प्रश्नाचं उत्तर ऐकूनच घ्या. स्वामींच्याच वचनातून समजून घेऊया. स्वामी सरळ उत्तरं देत नाहीत का? गुरुचरित्रात एक वचन आहे, जे तुला हवं आहे ते नाही, जे तुला योग्य आहे तेच मी देणार. आपण जे मागतो ते आपल्या बुद्धीने असतं. स्वामी जे देतात ते आपल्या आयुष्यासाठी चांगलं असतं. इच्छा पूर्ण न होण्याची सात खरी कारणं ऐका. वेळ योग्य नसतो. स्वामी कधीच उशीर करत नाहीत, पण योग्य वेळेची वाट पाहतात. लहान मूल चालायला शिकताना आई त्याला वेळ देते, घाई करत नाही. दुसरी इच्छा दुसरं कारण, ती इच्छा तुमच्यासाठी घातक असते. आपण जे मागतो ते पुढे दुःख देणारं असू शकतं, म्हणून स्वामी आधीच धोका ओळखतात. तिसरं कारण, अजून मन तयार झालेलं नसतं. इच्छा पूर्ण झाली तर ती सांभाळायची ताकद हवी. स्वामी आधी तुमचं मन मजबूत करतात. चौथं कारण, सेवा अपेक्षेने केली जाते. मी इतकं केलं, आता तरी दे. हा व्यवहार झाला, भक्ती नाही. पाचवं कारण, मनात शंका टिकून असते. सेवा सुरू तर विश्वास, सेवा संपली तर शंका. शंका म्हणजे कृपेचं दार बंद. सहावं कारण, कर्माचा अडथळा असतो. काही गोष्टी लगेच सुटत नाहीत, त्या भोगून संपवाव्या लागतात. पण सेवा केल्याने वेदना कमी होतात. स्वामी काहीतरी वेगळं देणार असतात. आपण मागतो एक, स्वामी देतात दुसरं, पण चांगलं हे नंतर कळतं. स्वामींची खरी परीक्षा स्वामीच बघतात. इच्छा पूर्ण झाली नाही तरी हा भक्त माझ्यासोबत राहतो का? इथेच खरी भक्ती ओळखली जाते आपली. एक हृदयद्रावक अनुभव. एक भक्त बाई होती. लग्नासाठी सेवा करत होती. वर्षभर काहीच झालं नाही. ती खचली, पण सेवा सोडली नाही. ती खचली, पण सेवा सोडली नाही. दोन वर्षांनी तिला असा जोडीदार मिळाला, जो तिच्या आयुष्याचा आधारच बनला. ती म्हणाली, स्वामी, तेव्हा दिलं असतं तर मी चुकीच्या ठिकाणी अडकले असते. सेवा करताना एक वाक्य लक्षात ठेवा, स्वामी माझी इच्छा नाही, माझं कल्याण करा. हे वाक्य तुम्ही जर बोललात तर कृपा वेगाने होते आणि देव तुमची इच्छाही पूर्ण करतो. तर मग आता तुम्ही काय करायचं? जर इच्छा पूर्ण झाली नसेल तर एक एक काम करा, सेवा बंद करू नका आणि स्वतःची तुलना कोणाशी करू नका. रडूनही सेवा करू नका. नाराज होऊन नाव घेऊ नका देवाचं. स्वामींना छान जसे आपण आईवडिलांशी बोलते तसे बोला. स्वामी नाराजी चालवून घेतात, पण दूर जाणं नाही. स्वामींचा गुप्त संदेश सांगू का? मी तुम्हाला सोडलेले नाही, मी तुम्हाला घडवतोय. जर आज तुम्ही निराश असाल तर समजा स्वामी सर्वात तुमच्या जवळ आहेत.
हा भाग मनात साठवा आणि आज झोपण्यासाठी एकदाच म्हण झोपण्याआधी एकदाच म्हणा, श्री स्वामी समर्थ. आता हा मुद्दा आपण पाहूयात. स्वामी कृपा कधी आणि कशी प्रकट होते? स्वामी कृपा येते, पण ती वाजत गाजत येत नाही. ती हळुवारपणे येते. आपल्याला कळायच्या आधीच आपलं आयुष्य बदलायला लागते. स्वामी कृपा येण्याआधी आपल्याला काही सात लक्षणं दिसतात. मन अचानक शांत होणे. ज्या गोष्टींमुळे रोज रडू यायचं, त्या गोष्टी आता होतच नाहीत. हे पहिलं चिन्ह आहे. दुसरं, सोडून देण्याची ताकद येणे. जुनी माणसं, जुने राग, जुन्या सवयी. स्वामी ओझं हलकं करतात, आपण तिथे सोडून देतो. अचानक योग्य निर्णय, मार्ग सुचवणे. कोणी सांगितलं नाही तरी आतून आवाज येतो, हे करू नको, इथे थांब. हा स्वामींचा संकेत असतो. भीती कमी होणे. समस्या तशाच असतात, पण भीती राहत नाही. भीती राहत नाही, कारण आत विश्वास निर्माण होतो. योगायोग वाढणं. अचानक योग्य माणूस भेटणे, योग्य माहिती मिळते, अडकलेली कामे पुढे सरकतात. हे योग नसतात. स्वामींची आठवण वारंवार होणे. कामात असतानाही मनात एकच नाव चालू असतं, श्री स्वामी समर्थ. हे नामस्मरण स्वामी स्वतः करवून घेतात आपल्याकडून. सातवं, काहीतरी चांगलं होणार ही आपल्या मनामध्ये सतत भावना येणे. कारण न कळतही आशा जिवंत राहते. इथेच कृपा सुरू झालेली असते. स्वामी कृपा मिळाल्यावर भक्त काय चूक करतो? खूप जण इथेच चुकतात. लगेच सेवा सोडतात. अहंकार येतो, मी केलं म्हणून झालं असं वाटतं आणि कृपा हळूहळू दूर जाते. कृपा टिकवायची असेल तर रोज किमान एकदा श्री स्वामी समर्थ नाव घ्या, शक्य तितकी नम्रताने. इतरांशी कठोर बोलणं टाळा. मिळालेली शांतपणे जपा. एक अनुभव सांगायचा झाला तर कृपा कशी ओळखायची? एक भक्त म्हणाला, स्वामी, माझी इच्छा पूर्ण झाली नाही, पण मी बदललो. स्वामींचं उत्तर होतं, तेच तर मी कर करायचं होतं. खरं सत्य, स्वामी आधी आपल्याला बदल बदलतात, नंतर परिस्थिती बदलतात. आता पुढे काय करायचं? नंतर परिस्थिती बदलतात. आता पुढे काय करायचं? जर तुम्हाला ही लक्षणं जाणवत असतील तर समजा तुमची सेवा ऐकली गेली आहे. आता फक्त एकच करा, धीर ठेवा. स्वामी कृपा तुमच्यावरती सदैव असतेच. स्वामी कृपा हा क्षण नसतो, तो एक प्रवास असतो आणि तुम्ही त्या प्रवासावर आहात एवढे लक्षात ठेवा.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. इच्छापूर्तीसाठी स्वामींची ही सेवा करा. सेवा केल्यानंतर जीवनामध्ये खूप मोठमोठे बदल होतात बरं का. तर होणारे आपल्या आयुष्यामधील नऊ बदल कोणते ते आपण पाहूयात. सेवा करताना तर ते नऊ बदल ऐका. आपण सतत एकच प्रश्न विचारतो, माझी इच्छा कधी पूर्ण होईल? पण स्वामी आपल्याला एक वेगळाच प्रश्न विचारतात, तू बदलतोयस का? कारण लक्षात ठेवा, इच्छा पूर्ण होणं हे बाहेरचं फळ आहे, पण जीवन बदलणं ही खरी कृपा आहे. सेवा केल्यानंतर होणारे नऊ बदल. विचार करण्याची पद्धत बदलते. पूर्वी लगेच राग, लगेच भीती, लगेच निराशा. आता मात्र थांबून विचार येतो, स्वामी काहीतरी शिकवत आहेत. हा बदल लहानसा वाटतो, पण आयुष्य बदलणारा असतो. दुसरं म्हणजे मन हलकं होतं. पूर्वी मनात खूप ओझं, हे का माझ्या वाट्याला? आता मात्र जे आहे ते स्वीकारायची ताकद येते. स्वीकार म्हणजे हार नाही, ती शांती आहे. तिसरं म्हणजे चुकीच्या लोकांपासून दूर जाणं. काही लोक आपोआप आयुष्यातून दूर होतात. कोणी वाईट बोलत नाही, भांडण होत नाही, तरी नातं सुटतं. हे नुकसान नसतं, ते स आपलं संरक्षण असतं. चौथं म्हणजे योग्य लोक जवळ येतात, ज्यांच्याकडून आधार आपल्याला मिळतो, समजून घेतलं जातं, ते लोक अचानक आयुष्यात येतात. स्वामी स्वतः माणसं निवडतात. निर्णय क्षमतेत वाढ होते. पूर्वी गोंधळ सतत असायचा, संशय सतत असायचा, भांडणे असायची, भीती असायची. आता तसं काहीच नाही. निर्णय घेतल्यावर मन शांतच राहतं. सतत मनामध्ये एक शांतता वेगळीच असते. हे आत्मविश्वासाचं लक्षण आहे. त्रास असूनही तक्रार कमी होते. समस्या संपत नाहीत, पण तक्रार संपते. कारण आतून आवाज येतो, स्वामी आहेत ना. लहान गोष्टीमध्ये आनंद मिळतो. सकाळची शांतता, स्वामींचं नाव, एक स्मितहास्य. आनंद मोठा लागत नाही, तो आत सापडतो. अपेक्षा कमी होतात. लोकांकडून, परिस्थितीकडून, देवाकडूनही अपेक्षा कमी, म्हणजेच दुःख कमी. जे आहे ते पुरेसे आहे ही भावना हीच सगळ्यात मोठी आपल्यावर स्वामींची कृपा आहे. कारण इथेच आपलं मन स्थिर होतं, शांत होतं आणि कृपा टिकते. एक वास्तव अनुभव सांगायचा झाला तर एक भक्त काय म्हणाला, स्वामी, माझी इच्छा अजून पूर्ण नाही, पण मी आधीपेक्षा खूप सुखी आहे. स्वामींचं उत्तर होतं, आता तू इच्छेसाठी नाही, आयुष्यासाठी तयार आहेस बाळा. म्हणूनच महत्त्वाची आठवण म्हणजे सेवा म्हणजे देवाला बदलणं नाही.
सेवा म्हणजे देवाला बदलणं नाही, तर स्वतःला बदलणं आहे. आणि जेव्हा आपण स्वतः बदलतो तेव्हा परिस्थितीला बदलावंच लागतं. आता स्वतःला एक प्रश्न विचारा. आज तुमच्या या नऊ बदलांपैकी किमान दोन तीन बदल तरी तुम्हाला जाणवत असतीलच. तुमची सेवा स्वीकारली गेली आहे एवढं लक्षात ठेवा. स्वामी भक्ताला हवं ते देतातच, पण त्याआधी त्याला योग्य बनवतात. हा भाग तुम्ही मनामध्ये नक्कीच ठेवा आणि आज एकदाच म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्या परिवारावरती टिकून राहावी, सदा सुखी तुम्हाला ठेवावं, हीच माझी ईश्वरचरणी नम्र विनंती.